मी आहे मध्य उत्तर प्रदेशमध्ये. मी सध्या उत्तर प्रदेशच्या म्हणजे नेपाळ बॉर्डरपासून फक्त 40 किलोमीटर इकडे आहे. ही आपली MH पासिंगची गाडी आहे. ही गाडी मला घेऊन आपल्याला डायरेक्ट कमीत कमी 1800 किलोमीटर जायचं ही गाडी घेऊन. MH 20 पासिंगची गाडी. मित्रांनो, खलाच मला एवढा बेकार राग येतो का नाही माझ्यासोबत काय झालं तर. म्हणजे मेन महत्त्वाची गोष्ट, माझ्यासोबत एवढा बेकार स्कॅम झालेला आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमचा लाडका रोहित शर्मा. तर फायनल तुम्हाला म्हणलं तुम्ही एक मित्राची गाडी आहे, ती घेऊन मी चाललो एका ठिकाणी. तर तुम्हाला चांगले चांगले स्पॉट दाखवण्यासाठी. आणि मित्रांनो, महत्वाची गोष्ट, जी गाडी आपल्याला न्यायची होती का ती गाडी आपण नाही नेते, ती गाडी सुद्धा रिपेअरला टाकलेली आहे. तर तोपर्यंत आपण जे आहे ना दुसरी गाडी घेतोय. म्हणजे त्या मित्राच्याच मित्राची गाडी आहे, ते म्हणला तोपर्यंत काय 2 दिवस तरी काय अडचण नाही. तर फायनली आपण मस्त एका हाताने गाडी चालवतो बघा मित्रांनो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, अशक्य गोष्टी माझ्यासाठी काहीच नाही आहे. मला जर इमान जरी चालायला दिलं ना इमान, तरी मी चालेल, एवढा विषय माझ्याकडे क्लोज आहे. ही वॅगनार आहे बघा, मारुतीची वॅगनार गाडी आहे. आता मी घेऊन चाललेलो आहे. आज मला कमीत कमी 300 किलोमीटर जायचं आहे. आज रात्रीच्या 12-1 वाजेपर्यंत जाणं होईल माझं. तर राहा व्हिडिओमध्ये. आणि आपण जेवण वगैरे कुठं करतो, कुठं थांबतो, काय सगळं काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपले तुम्ही विचार करत असताना जे 2-2 3-3 दिवस व्हिडिओ येत नाहीत, तर मित्रांनो व्हिडिओ तरी बनवा कसे, कारण काही कंटेंट नसतं. पहिली गोष्ट, कंटेंट असल्यावर आपल्याला व्हिडिओ बनवायला काय अडचण नाही. त्यासाठी मी 2-2 3-3 दिवसाचा गॅप घेतोय. ज्या टायमाला मी सायकलवर होतो ना त्या टायमाला मला रोज कंटेंट भेटत जायचे नाही का. पण आता मी बाहेर आहे ना, म्हणजे आता असं इकडे तिकडे हिंडावं लागतं, त्याच्यामुळे मला कंटेंट भेटत नाही. तर काय अडचण नाही मित्रांनो, राहा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओच्या पहा. आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर टपक्यान करा, खाली सबस्क्राईबचं बटन आहे, फाटकून त्याला दाबून टाका. आणि चला, हे बघा मित्रांनो, इथं जेवायला थांबलो एका हॉटेलवरती. भाजी घेतली होती मिक्स व्हेज म्हणून, जेवण वगैरे करतो. नमस्कार मित्रांनो, आता मी जे आहे ना दिल्लीमध्ये आलो होतो एक कामानिमित्त. जे आपल्याला गाडी घेऊन जायची होती, तर तिचा एक पार्ट दिल्लीला, ते पार्ट दिल्लीलाच भेटत होता. आणि त्यासाठी मला त्या एका मित्रासोबत यावं लागलं. मित्र घरी गेलाय, तर येणार आहे. पण तुम्हाला त्याच्या आधी मला एक गोष्ट सांगायची मित्रांनो. मी एका रूमवर थांबलो होतो, हे बघू शकता इथं. आणि बेड चांगलं आहे बरं का, सगळं चांगलं. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो. हे बेडच चांगलं आहे बरं का, खाली एवढं घाण आहे. आणि हा बघ, तुम्हाला सांगतो, उशा पाहिल्या उशा एवढ्या घाण आहे त्या बेडवर, सगळ्या गोष्टी घाण.
आणि हे बघा, हे पडदे त्याला डाग लागलेले. अहो, काय तुम्हाला काय सांगावं आता तुम्हाला. बघा, हे बाथरूम आहे बरं का हॉटेलचं. 1000 रुपये पे केलं या हॉटेलसाठी, 1000 रुपये, 1000 रुपयाचं बिल आहे. आणि हा बघ बाथरूम, वॉशरूम कसं आहे घाण. अहो, हे पाणी जे नाही, पाणी पूर्ण गटराचं आहे मित्रांनो. हे पाणी येऊ राहिलं का नळाचं, त्याचा एवढा घाण वास येत होता, मी आंघोळ सुद्धा केली नाही नीट. पाणी यांच्याकडून मागून घेतलंय, म्हणजे यांना जे आहे ना बाहेरून जाऊन पाणी आणावं लागलंय बकेट भरून, तेव्हा ते झालंय. एवढा घाणपणा असावा का हॉटेलमध्ये कुशाला? एवढे लोक पैसे देतात तुमच्या हॉटेलला, सगळं करतात. या हॉटेलचा ॲड्रेस बिड्रेस तुम्हाला सांगतो, दिल्लीमध्ये कोणी जर आले तर ह्या हॉटेलला चुकून पण येऊ नका. ह्या हॉटेलला रिपोर्ट मारतो मी सध्या, भयानक रिपोर्ट मारतो चालू. आणि जे <clears throat> विशेष म्हणजे आहे ना, Booking.comवरून मी बुक केलेलं आहे. ऑनलाईन बुकिंग करून सुद्धा एवढं हॉटेल घाण म्हणल्यानंतर कशाला भंगारपणा एवढा. लोक नुसतं लोबाडायचं काम करते मित्रांनो. हे वॉशरूम बघून जे ना मला उलट्या व्हायला लागल्या होत्या. आणि बेड जे ना, बेड तुम्हाला वाटत असेल लय चांगलं आहे. हे बेड जे ना, हे फक्त वरून चांगलं आहे, खालून मारायचं घाण आहे. आणि हे धुतलेलं पण नाही माहिती आहे का, धुतलेलं पण नाही. मी आलो होतो काय राव इथं बेडला तुम्हाला सांगतो, अंगो घ्यायला ब्लँकेट सुद्धा नाही, काही नाही इथं, काही सगळं असं मोकळं मोकळं, फक्त हे पडदे आणि ते पडदे एवढे घाण, एवढा फक्त फॅन आहे, बाकी काही नाही. तुम्हाला दिसत असेल काय म्हणजे विशेष खोल आहे. मी खाली जाणार आहे काउंटरला, हे सगळं सांगणार आहे, व्हिडिओमध्ये घेणार आहे, तुम्ही राहा व्हिडिओमध्ये. आणि काय होतं काय नाही, फक्त पूर्ण व्हिडिओ पहा. भांडणं झाले तरी जमते ना, काय करू, विशेष खोल करून टाकायच्या मायला. रोहित शर्मा म्हणजे काय जोक आहे काय यार, आमची काही इज्जत विज्जत आहे का नाही? त्या मायला रताळ्याला आडपाव खाऊ घालतो आता 2 मिनिट. आता मी हॉटेलच्या खाली चाललोय, रिसेप्शन पाशी जातो. खाली एवढं खाली ज्यावेळेस आपण असतो का त्या टायमाला असं वाटतं त्याला एवढं टॉपचं हॉटेल आहे आणि भारी एकदम मस्त असं वाटतं. हे बघा मित्रांनो, हे हॉटेल आहे ते, इथे थांबलो होतो मी. याचं नाव आहे बघा हॉटेल पार्क व्ह्यू. आणि सध्या यांच्या काउंटरला सध्या एवढं कोण नाही आहे. लेडीज आहे, लेडीजला काय बोलणार आहे आपण? लेडीजला ते पोरगं असतं तिथं, सकाळी एक पोरगं होतं तिथं, त्याला बोललो असतो, लय घेतला असतं त्याला, पण आता जाऊ दे म्हणलं, आता काय माहिती विषय की बाबा लेडीज असल्यामुळे मला जास्त काही बोलता येणार नाही. आपण एवढे पण खालच्या लेवलचे नाही की आपण पोरीला भांडू शकतो. मग वैयक्तिक सांगतो तुम्हाला, त्याच्यामुळे नाही तर पोरगं असतं ज्याला साकून इथून तिथून कार्यक्रम गेम करून टाकला. मला राग काय आला माहिती आहे का, पेमेंट एवढं देतो आपण, तर आपण जे करतो पेमेंट, त्या पेमेंटच्या हिशोबाने आपल्याला हॉटेल पाहिजे. दिल्लीमध्ये लय भांगारपणा आहे. त्या आता इथं ज्या इथं भजे बिजे खायला आलतो, हे मला काय वाटलं माहिती आहे, कालचीच भजी इथं. त्याला विचारलं मी ह्याला की बाबा हे कालचे का आजचे इथं, ते म्हणतो आजचे इथं. खाल्ल्यावर कळलं ना, खाल्ल्यावर कळलं कसं आहे तुम्हाला सगळं काय सांगतो मी राहा व्हिडिओमध्ये. हे पकडा 2 मिनिट. असं काय आहे का इधर ठेवणे के लिए, रखने के लिए? इथं क्या खावाला माणूस आहे, थोडं समजून घ्या ना बाबा.
पहले बोलता मैं ध्यान नहीं।
हां, एवढं 20 रुपयाचे भजी आहेत मित्रांनो. हे बघा, चटणी बिटणी घेतो मस्त. या शेजारी हॉटेलवर थांबलो तिथं, त्याच्या शेजारीच हॉटेल आहे. हे आपलं थोडंसं भाजीचं स्टॉल आहे. चटणी तर खाणारच नाही भाऊ चुकून पण. हे उगा नाश्ता करण्याची वेळ काय आली माहिती आहे मला इथं, की मला तर लय भूक लागली आणि इथं हॉटेल लांब आहे, पटकन इथं करून घेतो. मी इथं काय भजे भजे चांगले नसतात खाल्ले बाहेर, तर तेलकट खाऊच नाही, पण आता ही गोष्ट सगळ्या सगळी चुकली आपल्याकडून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे तुम्ही नेक्स्ट लास्ट ब्लॉग जे आहे ना, तुम्ही इथं आल्यानंतर पाहिला होता, त्याच्यानंतरचा ब्लॉग मी चालू करतो इथूनच. मध्ये 2 दिवस मी इथंच होतो मुक्कामाला, कारण आपली गाडी रेडी झालेली नाही आहे. गाडीचं एक पार्ट जी आहे ना, म्हणजे मित्राची गाडी होती, तर मला ती लवकरात लवकर घेऊन जायची होती आपल्या MAHARASTRA मध्ये, पण ती रेडी झाली नाही, तिचा पार्टच भेटत नव्हता. तर तिचा पार्ट लखनौ, दिल्ली त्या साईडनी, त्या साईडवरून आणावं लागला. तर मी गेलो होतो त्या साईडला, तुम्ही बघा व्हिडिओमध्ये मी क्लिप ॲड करतो. तर मित्रांनो, जी तुम्ही क्लिप पाहिली तर ती दिल्लीमधून मी आलो होतो पार्ट वगैरे घेऊन. तर फायनली मी पार्ट वगैरे घेऊन आलो. आता गाडी रेडी होईल आपली. आज किती वाजेपर्यंत गाडी रेडी होती ते बघू, कारण लवकरात लवकर जर रेडी झाली तर काय अडचण नाही. तर इथं आलो होतो आणि इथं बघा मस्त पैकी नाश्ता वगैरे करतोय. त्या नाश्त्यामध्ये बघा हे फरसण, भजे, चणे, चाय आणि दादा भेटले होते, हे बघा शकता. तर हे दादाच्या घरी मी 2 दिवसापासून थांबलेलो आहे आणि खूपच मस्त त्यांनी मला जेवण वगैरे मस्त नाश्ता वगैरे दिला आणि खूपच माझी काळजी घेतली. बहुत अच्छा लगा भाई आपसे मिलके, बहुत मेरे को बहुत अच्छा लगा है ना. MAHARASTRA के लोग दिख रहे हैं आप सारे. आणि खूपच छान आहे. प्रत्येक माणूस सारखे नसतात मित्रांनो, इकडचे माणसं खूपच छान आहेत. म्हणजे कसं माहिती आहे का, आपल्या गावठी आपल्या गावातले लोक कसे असतात त्या प्रकारचे लोक आहेत पूर्ण. हे ठिकाण जे बघू शकता तुम्ही सध्या हे जे ठिकाण आहे हे सध्या गावाचं ठिकाण आहे, पूर्ण गाव विलेज, इथं छोटंसं विलेज आहे नाही का. तर फायनली आणि आज मी निघणार, जर आज माझे 2 वाजेपर्यंत जर गाडी रेडी झाली तर आज फायनल मी निघणार आहे. काय अडचण नाही, मस्त राहा व्हिडिओमध्ये आणि लाईक करा व्हिडिओला. चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता तुम्हाला एक मजा दाखवतो. माझ्यासोबत जो दादा आहे ना, तर त्याला कुत्र्याचा आवाज बघ कसा काढतो होता. म्हणजे ते काल मला कळलं की बाबा देव त्याने मला सहज असं ते काढून दाखवला. तुम्ही म्हणणारा विचार करणार नाहीत की आता मला एक सांगा, मी तो कॅमेरा माझ्याकडे ठेवतो आणि दादाला व्हॉइस निकालने को बोलता हूँ. हाँ उतरो, ते पडदा बिडदा सगळा इन केलाय दादा. आता मैं कैमरा इस तरफ करता हूँ, ठीक है, कैमरा मैं इस तरफ करता हूँ, लोगों को पता चले कि ये सच में कुत्ते का आवाज है कि इंसान, मतलब आप बोल रहे हो, ठीक है. निकालो. आता मित्रांनो मला सांगा, हे कुत्र्याचा आवाज होता की आवाज होता? अभी तो अभी एक नंबर आवाज निकाल देगा सच में. नाश्ता बिष्टा करू, आंघोळ बिंघोळ करू, गाडी पशी जाऊ, गाडीचं काम पटापटा करू आणि निघू लवकर. तर फायनली मित्रांनो ती गाडी तिथं लावली आपली. आणि इथं जे आहे ना हे टायर बसायला आलतो त्या गाडीचे, बघू शकता ती लाल गाडी तिथं लावलेली आहे. हे दादा आणि मी आम्ही आलो होतो दोघं जण. आता नवे टायर टाकायचे. चार कितने टायर डालने के उसको? चार ना, दो डालने की चार डालने? आगे का दो? अच्छा, हा समोरचे दोन टाकायचे इथं. आणि इथं पंक्चर पंक्चर मस्तपैकी. चला अजून आंघोळ नाही, काही नाही. आता आंघोळ बिंघोळ करतो
खबरें लगा फोनो कहीं मैं
आणि लवकर लवकर आज आवरतो. नाही नाही,
कोनो कार नहीं कोनो साथ में।
कुत्ते का आवाज निकालता भाई. ठीक ठीक. तर मित्रांनो, हे बघू शकता, माझ्यासोबत आहे दादा आहे. शिवरा नारा UP चा, UP साईडचा राहतो ह्यो. याला मराठी जमत नाही, याला मराठी शिकवतो मी थोडी. हाँ, तो भाई आपको मैं मराठी थोड़ा बहुत सिखाता हूँ, ठीक है? तो आप मेरे पीछे बोलो, नमस्ते.
नमस्ते.
ये नमस्ते नहीं, नमस्कार.
नमस्कार.
हाँ, तुम्ही सगळे बरे आहेत का?
तुम्ही सगळे बरे आहेत का?
कसं चाललंय?
असं कसं चाललंय?
कसं चाललंय? बरं चाललंय का?
बरं चाललंय का?
<laughs> बघा बघा, जमतंय राव दादा, जमतंय. मराठी कुठं पण सगळ्याला जमते, मराठी एवढी अवघड नाहीये. फायनली मित्रांनो, मस्त आंघोळ फेंगोळ केली आणि आम्ही परत घरी आलो. आता मस्त दिसायला लागलो, बघा शकता. कसं काय दिसतो आता कमेंट बॉक्स मध्ये सांगा. मस्त आंघोळ फेंगोळ केली. जिथं गाडी लावली होती का टायर टाकायला, तिथं गाडी लावली आणि तिथून परत इकडे आलो होत्या दादाच्या घरी आणि मस्त आंघोळ फिंगोळ केली. आणि आता गाडीकडे परत चाललो होतो आंघोळ करून, की बाबा आशेने चाललो की बाबा आमची गाडी नीट झाली असेल, आमच्या गाडीचे टायर सॉल्व झाले असतील, आमच्या गाडीचे टायर बसून फिट झाले असतील, ह्या आशेने चाललो होतो. आता काय माहिती काय तिथं गेल्यानंतर कळलं आम्हाला काय ती. तो तुम्हाला नजारा दाखवतो मस्त आता. ये देखो दोस्तो, ये देखो कितना खतरनाक सीन है यहाँ पे, पूरा खेती हुई आणि गव्हाचं रान आहे बरं का पूर्ण. घेऊ ना घेऊ क्या आहे?
धान धान चावल.
चावल आहे. अरे हे तर तांदळाचं आहे, तांदळाचा इलाका आहे सगळा. बघा मित्रांनो, मस्त नजारा आहे. आणि मित्रांनो, मस्त बघित चालत होतं गाडीकडे, बघत होता गाडीचे टायर फिट झालेत की नाही झालेत. आपल्याला आज लवकरात लवकर काही करून निघायचंय. 2 दिवस, दोन कसे 3 दिवस झाले आपल्या युट्यूबला पोस्टिंग नाही, काही नाही. त्याबद्दल सॉरी मित्रांनो, कारण डेली व्हिडिओ सोडणं मुश्किल आहे. कारण तुम्हाला पण व्हिडिओ सोडायचा म्हणून सोडित नाही मी. मस्तपैकी नजारा बिजारा काही तुम्हाला दाखवावा, जेणेकरून आपला व्हिडिओ पण चांगला व्हावा. ऑलरेडी आपले फॉलोअर्स, आपले सॉरी इंस्टाग्राम, सॉरी यूट्यूबचे जे आहे ना सबस्क्रायबर थोडेसे कमी आहेत. कृपया करून सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तुमच्या भावाला. आणि चला आपण बघू काय होतं काय नाही आज राहा व्हिडिओमध्ये.
जय MAHARASTRA.
चलो, जय MAHARASTRA. फायनली मी गाडीपाशी आलोय आणि इथं गाडी, ह्या गाडीमध्ये आम्ही आलो. हे आता टायर काढून राहिले दादा, म्हणजे स्टेपनीचं टायर टाकलेलं आहे. ऍक्च्युली मित्रांनो तुम्हाला सांगतो का हे 3 टायर टाकलेत गाडीला बाकी एक बरं का. त्याच्यानंतर हे 2 इकडचे, या साईडचे 2 नाही का. ही आपली MH पासिंगची गाडी आहे. ही गाडी मला घेऊन आपल्याला डायरेक्ट कमीत कमी 1800 किलोमीटर जायचं ही गाडी घेऊन. MH 20 पासिंगची गाडी, संभाजीनगर पासिंगची गाडी आहे. तर ही घेऊन जायचं डायरेक्ट MAHARASTRA मध्ये सध्या. चला, मी आहे मध्य उत्तर प्रदेशमध्ये. मी सध्या उत्तर प्रदेशच्या म्हणजे नेपाळ बॉर्डरपासून मी फक्त 40 किलोमीटर इकडे आहे. तर इथून मला कमीत कमी 1800 किलोमीटर ही गाडी घेऊन जायचं आहे. म्हणजे बरंच लांब जायचं आहे मित्रांनो, तुम्ही कल्पना करू शकता. मला जायला कमीत कमी 3-4 दिवस तरी लागतील. बघू काय होते काय नाही राहा व्हिडिओमध्ये.
मस्त पाण्यात पोहती पाहिले का कशी होती? हाँ, कुत्ता आ गया. वन वन फिर से, फिर से. अंदर है, अंदर कुत्ता है. तुम्हाला मित्रांनो मग हाल जेवढे सांगा तेवढे कमी येतं. तर आता फायनली मी इथं आलो होतो आणि इथून ही बस चाललेली आहे. अशाच प्रकारे मला पण मग इथून बस भेटणार आहे. ती काय लगेच नाही भेटणार, ती भेटणार आहे मला 9:15 वाजता. तर आपले लय मोठे प्लॅन हुकले, सगळे प्लॅन चोपट झाले, भंगारपणा झाला सगळा. मला असा राग येतो का नाही. आणि प्लॅन काय होते तुम्हाला माहिती आहे का? तर मला जायचं होतं मोठ्या गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये. पण मला अचानकच ठरलं की बाबा ती फोर व्हीलरचं कामच झालं नाही आणि हे न ते न असं तसं. तुम्हाला मी सगळं सांगणार होतो मित्रांनो. आपला जो मित्र होता राहुल नावाचा, त्याने सगळा घोटाळा करून टाकला. म्हणा होता त्याचा पण घोटाळा नाही हो. तर तो घोटाळा असा त्याला पण माहिती नव्हतं, त्यांना पण माहिती नव्हतं की बाबा पुढं असा असा विषय होणार आहे नाही का. तर त्याच्यामुळे मला पण जे आहे ना, मग आपण सगळा प्लॅनिंगचा घोटाळा झाला मित्रांनो. 4-5 दिवस झाले आपल्या यूट्यूबला कोणती पोस्टिंग नाही, काही नाही, सगळा घोटाळा पाचका सगळा. आणि मला भयानक राग आला होता. पण मला काय झालं माहिती आहे का, की मी समजून घेतलं की बाबा ज्याच्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम आला आहे तर तो घोटाळा त्यांनी पण त्याच्यामुळं पण नाही झालेला. म्हणजे कसं माहिती आहे का, ही जी गाडी मी नेणार होतो मित्रांनो मध्य प्रदेश आपलं सॉरी उत्तर प्रदेशमधून बस्ती या गावामधून मी जी गाडी तालुक्यामधून ही गाडी नेणार होतो, तर त्या गाडीचं कामच झालं नाही. आणि मला ज्यावेळेस मी निघलो होतो का मी घरून, त्या टायमाला मला असं कळलं की या गाडीचं पूर्ण काम झालेलं आहे, मला फक्त यायचं आहे आणि ते गाडी घेऊन जायचं नाही का. पण त्या गाडीचं कामच झालं नाही आणि मला पण प्रॉब्लेम आला. 2 दिवस मी थांबलो एक्स्ट्रा. मला काय वाटलं माहिती आहे का, 2 दिवस थांबल्यानंतर 2 दिवसामध्ये काम होऊन जाईल, पण 2 दिवस झाले अजून पण काम झालेलं नाही आहे. तर त्या कारणामुळे मला जे आहे ना बसने जावं लागलं या ट्रॅव्हलसारखं. आता मी इथून 2,500ची बस बुक केलेली आहे, 2,500ची बस डायरेक्ट पुण्याला. तर बघू आता पुण्याच्या जवळजवळ कुठंपर्यंत जाणं होतं आहे सगळ्या गोष्टी सगळ्या तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये राहा. आणि ह्या असा घोटाळा कोणासोबत परत होऊ नये, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्यासोबत जो झाला पचका नाही का. ठीक आहे मित्रांनो, चला बघूत काय होतं काय नाही. व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, खलाच मला एवढा बेकार राग येतो का नाही माझ्यासोबत काय झालं तर. म्हणजे मेन महत्त्वाची गोष्ट माझ्यासोबत एवढा बेकार स्कॅम झालेला आहे की मला एखादी गोष्ट जर मला सांगितली तुम्हाला करायची आणि ती मी करण्यासाठी जर आलो आणि ती गोष्ट माझ्यासमोर झालीच नाही, म्हणजे तुम्हाला एक सगळं खरं साफ साफ मला सांगायचं आहे की बाबा माझ्या डोक्यामध्ये एवढे भयानक भारी भारी प्लॅन होते. माझ्या डोक्यात असा प्लॅन होता, माझ्याकडे एक मोठी गाडी असन आणि जाता जाता कमीत कमी 4 दिवसाचा आपला सफर असन आणि 4 दिवसामध्ये मस्त मी मस्त आहे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला चांगले चांगले स्पॉट, चांगले चांगले नागपूर साईडचे कल्चर, चांगले चांगले ठिकाण आपलं कमी वेळामध्ये जास्त कवर झालं असतं, फक्त त्या कारणामुळं की बाबा आपल्याकडे एक मोठी गाडी असते नाही का. आणि ह्या हेतूनी मी आपल्या गावामधून, आपल्या संभाजीनगरमधून, बीडमधून त्या साईडनी तिथून मस्तपैकी ट्रॅव्हल पकडत मी आलो इंदोरमध्ये. आणि इंदोरमधून मी ट्रॅव्हल पकडून मी आपल्या इकडं उत्तर प्रदेशच्या सब बस्ती या ठिकाणी आलो की बाबा एक मित्राच्या हेतूनी, मित्राच्या नात्याने मी ती गाडी घेण्यासाठी आलो आणि ती गाडीच रेडी झाली नाही. एवढा मोठा स्कॅम स्कॅम नाही, विषय काय आहे की बाबा मला काय वाटतं माहिती आहे का, की बाबा तुमची कोणती काम करा पण अशी कन्फर्म प्लॅनिंग नाही करा नाही का. प्लॅनिंग न झाल्यामुळे माझा एवढा पचका झालेला आहे. तर तुम्ही म्हणता ना आता कोण मित्र, जे आपले ज्यांच्याकडून आपण सायकल घेतली होती नाही का, तर ते आपले मित्र राहुल, त्यांचं नाव राहुल आहे नाही का, त्याने कन्फर्मच केलं नाही की पुढं काय चालू आहे, काय होणार आहे नाही का, काम कधी होणार आहे काय नाही का, ते सगळं पाहिलं नाही. आणि मला काय म्हणलं की बाबा तू जा तेवढी गाडी घेऊन ये, तुमचं पण काम, म्हणजे ते काय मला म्हणले की बाबा तुमचं पण काम होऊन जाईल, तुम्हाला कंटेंट भेटन आणि मला पण कंटेंट भेटणं हे मला फक्त मला एवढंच असतं, माझ्या यूट्यूबला एवढं सांगणं असतं मला की बाबा मला काहीतरी नवीन नवीन कंटेंट पाहिजे नाही का, तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी. तर ठीक आहे म्हणलं, विचार केला मी, म्हणलं पाय आपल्याला पण कंटेंट भेटन या हेतूने आपण मस्तपैकी हा हा म्हणलो मी नाही का. तर मला काय वाटलं नाही बरं का मित्रांनो, पण मला एक राग काय आला माहिती आहे का, की मी इथं आल्यानंतर मला गाडीचं काम झालेलं नाही आणि मी 4 दिवस झाले इथं हिंडू राहिलो आणि त्या गाडीचे कामाच्या हेतूने मी आलो, पण हे कामच झालं नाही. मग मला असा राग आला भयानक मित्रांनो की बाबा आपल्याला कोणत्या कामासाठी पाठवलं आहे, आपण करतोय काय, आपल्याला तिथूनच सांगायचं मला हे कर ते कर, मला असा राग येतो का नाही खरंच. पण जाऊ द्या मित्रांनो, आता मी मस्त इथं गाडी बुक केलेली आहे आता, आणि गाडी बुक करून मी आता चाललेलो आहे पुण्यासाठी. ती पुण्याची गाडी आहे, बघू आपल्याला कुठं उतरणं होतं काय सगळ्या गोष्टी. चला मित्रांनो, जी बस मी बुक केली का या बसचे रूट बघा कसे खतरनाक. हे बघा ही बस रूट आहे. तर या बघा अजून ही बस थांबा तुम्हाला सांगतो, ही आझमगडमधून आलेली आहे ती बस, ती म्हणजे खालीलाबादन फिलिलाबादन तिकडून नाही का, त्याच्यानंतर ती जाणार बाणी, नंतर ओरिया, नंतर लुकवासा, नंतर जाणार ती इंदोरला, नंतर इंदोरवरून ती जाणार आपल्या जुलवानी या साईड, नंतर सेंधवा, नंतर शिरपूर, धुळे, मग मुंबई, नंतर पुण्याला जाणार आहे. म्हणजे ते पुण्याची बस बुक केलेली, ती बस तुम्हाला सांगतो आज निघणार आहे. 2च मिनटं सांगतो तुम्हाला कधी म्हणजे आता निघणार आहे ती. आज तारीख 1 तारीख आहे, 1 ऑक्टोबरला निघणार आहे आणि पोहोचणार आहे आपलं 3 ऑक्टोबरला, सॉरी.
म्हणजे ती निघणार आहे आत्ता बस्तीमधून, टोल टॅक्समधून 1 ऑक्टोबरला आणि पोहोचणार आहे 3 ऑक्टोबरला. म्हणजे मी पोहोचणार आहे कधी माहिती आहे का? 3 ऑक्टोबरला. 3 ऑक्टोबरला मी पुण्यामध्ये असून आणि पुण्यामध्ये 3 ऑक्टोबरला आल्यानंतर मला पुण्यावरून परत अहिल्यानगरला आणि अहिल्यानगरवरून परत मला घरी जायचं आहे. किती कुठं नाही, हे फक्त झालंय कोणामुळं? फक्त हे प्लॅनिंग न झाल्यामुळं. कोणाला आपण नाही घेऊ शकत डायरेक्ट समोर समोर. पण मला ज्या माणसाने मला निघायचं सांगितलं होतं संभाजीनगरमधून, इकडे यायचं सांगितलं होतं, राहुल नावाचा माणूस, माझा मित्र. म्हणजे मित्रामुळंच प्रॉब्लेम येतो आपल्याला. काही मित्रामुळं प्रॉब्लेम पण येतो आणि काही मित्रामुळं आपले प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतात. पण ह्या मित्रामुळं माझं काय आता कॉमेडी करायचा मूडच नाही राहिला. दुपारा माझं एवढं डोकं सटकलं होतं का नाही. फायनली मित्रांनो मस्त गाडीत बसलेलो आहे आता मी, हो बरं का. फायनली गाडीत बसलोय आणि आता किती वाजेपर्यंत आपलं थोडं 1-2 तासांनी जेवायला आपण गाडी, काय अडचण नाही. आणि गाडीचा सफर आपला 2-3 दिवसाचा राहणार आहे. तर तुम्हाला काय काय कंटेंट असे भेटतात मित्रांनो की बाबा मी सांगतो बरं का मित्रांनो तुम्हाला की बाबा की मी इथं जाणार आहे, तिथं जाणार आहे, पण नाही जात की फक्त मी तुम्हाला कन्फर्म नाही सांगू शकत ना पुढं काय होणार आहे. मला जर पुढचं भविष्य कळलं तर मी पण काही करू शकतो, पण मला पुढचं भविष्य समजत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला पण प्रॉब्लेम असेल. तो म्हणत असताना बाबा ह्यो सांगतोय मला इकडं जायचं आहे तिकडं जायचं आहे, पण जात कसं का नाही. तर हे काही प्रॉब्लेम येते पुढं, प्लॅनिंग चुकते सगळी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो, बाकी काही नाही. तर राहा व्हिडिओमध्ये मस्तपैकी आणि बघू काय होते काय नाही. गाडी कुठं थांबते जेवायला, जेवण काय करतोय सगळं काही. आणि सॉरी बरं का मित्रांनो की आपल्याला गाडी घेऊन यायचं होतं इकडं, मोठी गाडी घेऊन. आणि ती मोठी गाडी घेऊन येण्याचे फायदे पण बरेच झाले असते आपल्याला, की तुम्हाला पण चांगले चांगले ठिकाण पाहायला भेटले असते, मला भेटले असते. सगळा mood off झाला. चला बघूच.